जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. भगवत प्राप्तीची तळमळ उत्पन्न होणे ही दशा मुमुक्षूची आहे आणि ती तळमळ प्राप्त झाली की त्या दिशेनं पावलं टाकणे ही साधकाची दशा आहे. आणि याच साधकाबद्दल आपण वेगवेगळ्या पद्धतींनी पाहतोय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये साधक निरूपण पाहत असताना कालपर्यंत आपण या समासातील 12 ओव्या पाहिल्या. 12व्या ओवीमध्ये समर्थ म्हणाले, बळेची स्वरूपाकार होणे या नाव साधक. त्याला त्याचं बळ लावून स्वरूपाच्या ठिकाणी तादात्म्य पाहून राहावं लागतं. अर्थातच हे बळ आत्मिक बळ आहे. आपण हाही विषय पाहिला की बळ केव्हा लावावं लागतं, जेव्हा समोरून विरोध असतो तेव्हा. समोरून प्रतिकार असेल तर बळाचा प्रश्न. जसं नदी वाहतीये आणि प्रवाहाच्या दिशेमध्येच कागदाच्या कपट्याला वाहत जायचं आहे तर तिथे कोणत्या बळाची आवश्यकता नाही. पण जर विरुद्ध दिशेला जायचं असेल प्रवाहाच्या तर मात्र बळ लावावं लागतं. मुक्ताबाई एका अभंगामध्ये म्हणतात, उलट उलट माघारा गडिया फिरगोते खासी, भरला पूर मायेचा लोंढा वाहुनिया जासी. साधनाची दिशा ही प्रवाहाच्या विरुद्ध आहे. प्रवाह आहे मायेचा, प्रवाह आहे प्रपंचाचा, प्रवाह आहे जीवभावाचा, देहबुद्धीचा. त्याच्या उलट साधकाला जायचं असल्यामुळं त्याला बळ लावावं लागतं. तो बळ 2-3 पद्धतीचं लावतो. एक म्हणजे निश्चयाचं बळ, दुसरं बळ म्हणजे साधनेच्या अभ्यासाचं बळ, तिसरं बळ म्हणजे भावाचं, भक्तीचं बळ. प्रयत्न केले की गुरुकृपा पाठीशी उभी राहते आणि साधकाचा प्रवास सहजगत्या होऊन जातो. आता या साधक निरूपणात पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. 13वी ओवी आहे, त्यात ते म्हणतात, असत्क्रिया ते सोडिली आणि सत्क्रिया ते वाढविली, उपस्थिती बळावली या नाव साधक. समर्थ म्हणतायत साधक काय करतो तर असत्क्रिया टाकून देतो आणि सत्क्रिया वाढवतो. हे जरा समजून घेणं आवश्यक आहे. असत्क्रिया म्हणजे काय आणि सत्क्रिया म्हणजे तरी नेमकं काय?
जी गोष्ट आपल्याला भगवंतापासून दूर नेते ती सर्व असत्क्रियेमध्ये मोडते. आता देहबुद्धी अर्थातच भगवंतापासून दूर नेते, त्यामुळं देहबुद्धी असत्क्रियाच आहे. पण असत्क्रिया ते सोडिली असं समर्थ म्हणतायत. त्यामुळं आपण आधी आचरणात्मक विचार करूया. देहबुद्धी घट्ट असणं आणि देहबुद्धी असणं या दोन्हीत सुद्धा फरक आहे. वासनांच्या योगानं आपली देहबुद्धी घट्ट होते, ती तर आहेच, तिला कोणी नाकारतच नाही. पण निदान ती घट्ट होऊ नये एवढा तरी प्रयत्न साधकाचा असावा. उदाहरण द्यायचं झाल्यास शरीर पोषणासाठी अन्नाची गरज आहे, पण शरीर पोषण म्हणून अन्न खाणं वेगळं आणि अन्नाच्या वासनेच्या आहारी जाऊन अन्न खाणं वेगळं. जो त्या वासनेच्या आहारी जाऊन अन्न खातो त्याची देहबुद्धी घट्ट होते असं परमार्थशास्त्र सांगतं. हाच प्रकार सर्व पद्धतीच्या भोगांमध्ये आहे. आता समजा आपण प्रपंचात आहे, आपले काही व्यवहार आहेत, बायको मुले आहेत, आपला काही व्यवसाय नोकरी आहे. आता या परिस्थितीमध्ये विचारशून्य कसं राहता येईल? समजा घरात केल्या जाणाऱ्या खरेदीबद्दल बायकोशी आपण बोलतोय, तर विचारशून्य अवस्थेत ते बोलणं शक्य नाही. रस्त्यावरून गाडी चालवतोय तर विचारशून्यतेमध्ये गाडी चालवणं शक्य नाही. ऑफिसचं काम करताना सुद्धा विचारशून्यता उपयोगाची नाही. याचा अर्थ काय? विचार करणे हा मनाचा गुणधर्म, बुद्धीमधील निर्णयाची क्षमता या गोष्टी आपण व्यवहारासाठी वापरतो. पण जेव्हा आपण मनाच्या विचार करणे या गुणधर्माच्या आहारी जातो तेव्हा मात्र आपण मनाचं चंचलत्व वाढवतो, बुद्धीची व्यग्रता वाढवतो. परिणामस्वरूप आपली असलेली देहबुद्धी आणखी घट्ट होते. थोडक्यात काय, इथे तारतम्याची आवश्यकता आहे. विचाराची जेव्हा गरज आहे तेव्हा विचार करावा, पण विचार करून झाल्यानंतर अनावश्यक विचार न करणे हा विवेक तिथे असावा. छत्रपती शिवाजी महाराज परमार्थातही उच्च कोटीला गेलेले होते, पण जेव्हा ते लढाया जिंकले तेव्हा निर्विचार अवस्थेत थोडीच होते. विचारपूर्वकच त्यांनी शत्रूला हरवलं. प्रभू रामचंद्रही पहा, रावणाला अत्यंत विचारपूर्वक युद्धामध्ये त्यांनी हरवलं, पण अंतरामध्ये ते कसे होते हे पाहणं गरजेचं आहे. त्यामुळं विचार करणे किंवा वासना वापरणे हे साधकानं जरूर करावं, पण जेव्हा त्याचा हा वापर मर्यादा ओलांडतो तेव्हा ती असत्क्रिया होते.
आत्मस्वरूपावरती उमटलेला कोणताही तरंग ही खरं म्हणजे वासनाच आहे. आपल्याला काही वाचावं वाटलं, काही खावं वाटलं, कामविकार उपभोगावा वाटला किंवा काही विचार करावा वाटला, या सर्व गोष्टी वासनेमध्येच येतात. त्यामुळं वासनांपासून जीवाची तशी सुटका नाही. श्री महाराज तर एके ठिकाणी म्हणतात, वासना नष्ट करणे म्हणजे जवळजवळ मरून जाणे. हे श्री महाराजांचं वाक्यसुद्धा अत्यंत गहन आहे. साधनेमध्ये खोल गेल्यानंतर नाम घेत असू आपण तर नाम नामी नामधारक या त्रिपुटीचा लय झाल्यानंतर, ध्यान आपण करत असू तर ध्येय ध्याता ध्यान या त्रिपुटीचा लय झाल्यानंतर वासना नष्ट होते. याचा अर्थ असा की सखोल साधनेच्या अवस्थेतील हा अनुभव आहे की वासना नसणे आणि हे मरून जाणे म्हणजे देहबुद्धीने मरून जाणे आहे. व्यवहारसमयी मात्र वासनेला पूर्णपणे डावलता येत नाही. व्यवहारसमयी आयुष्य जगत असताना आपण वासनेचा हात धरूनच ते जगायचं आहे. फक्त संतांचं असं म्हणणं आहे की युक्तीनं ती वासना वापरा, आपण त्याचे मालक व्हा, त्यांचे गुलाम होऊन राहू नका. ज्यावेळी मनुष्य वासनेचा गुलाम होतो त्यावेळी त्याच्याकडे असत्क्रिया येते. समर्थ म्हणतायत, साधक असत्क्रिया टाकून देतो. याचा अर्थ असा की तो वैराग्याचा आणि विवेकाचा हात धरून आपल्या वासना मर्यादेमध्ये भोगायला शिकतो. वासनेने मर्यादा ओलांडली रे ओलांडली की साधक असत्क्रियेकडे गेलाच म्हणून समजा. मग एकदा वाहवत गेल्यानंतर तिथे संयम राखणं अत्यंत कठीण जातं. म्हणून समर्थ म्हणतायत, तो असत्क्रिया मुळात टाकूनच देतो. अत्यंत संयमानं आपलं आयुष्य जगतो. असं पहा, पोटभर जेवण झालेलं आहे तर मग ते जेवण झाल्यानंतर पान म्हणा किंवा आणखी एक वडा म्हणा, आणखी एक भजी म्हणा, आणखी एक वाटी खीर म्हणा, खाण्याची काही गरज आहे का? खरं म्हणजे काहीही काम नाही, तशी खरं पाहता भूकही लागलेली नाही, पण सवय आहे म्हणून उगाचच चहा पिण्याची गरज आहे का? कॉफी बिस्किटं खाण्याची गरज आहे का?
काहीही काम नसतं, खरं म्हणजे घरात अन्न असतं, तरीही जिभेची चटक म्हणून आपण भेळ खायला जातो, मिसळ खायला जातो, वडा सांबार खायला जातो. हे करण्याची गरज आहे का? साधक अंतर्मुखतेनं वागत असल्यामुळं अनावश्यक भोगांकडे न जाता अंतर्मुखतेचा अभ्यास जास्त जास्त करतो आणि असं करणं म्हणजे असत्क्रिया टाकणं. अन्नाची गरज कुणी डावलत नाही, पण हाव नसावी हे समर्थांना सुचवायचं आहे. व्यवहाराला पैसा लागणार, अब्रू झाकायला कपडे लागणार, पण पैशाची आणि कपड्यांची हाव असणं हे साधकाकडं नसावं हे समर्थांना सुचवायचं आहे. असं प्रत्येक भोगाच्या वासनेच्या बाबतीत लागू आहे. त्याची मर्यादा जेव्हा ओलांडली जाते तेव्हा साधक असत्क्रियेकडे जातो. अगदी थोडक्यात असं सांगता येईल की व्यवहार करण्यासाठी जी बहिर्मुखता आवश्यक आहे त्याहून अधिक बहिर्मुख होणं किंवा बहिर्मुखच होत राहणं ही असत्क्रिया आहे. आता ही बहिर्मुखता वृत्तींची आहे, मनाची आहे, इंद्रियांची तर आहेच आहे. या असत्क्रियेकडे आणखी थोडं सूक्ष्मपणे आपण पाहूया. वृत्ती किंवा वासना उमटते म्हणजे काय होतं? मगाशी आपण पाहिलं की आत्मस्वरूपावरती तरंग निर्माण होतो. वासना आणि वृत्ती अनेक प्रकारच्या असतील, पण मूलतः त्यांचा उगम आत्मस्वरूपापाशीच आहे. तिथून पुढे त्या उमटल्या आणि त्याच्या आहारी जाऊन साधक असत्क्रियेकडे गेला. आता यामध्ये घडतं काय? यामध्ये जर काही घडत असेल तर जीवाची श्वासांची गती वाढते. कोणताही भोग भोगत असताना जेव्हा आपण भोग भोगत नाही आहोत तेव्हापेक्षा श्वासांची गती जास्त असते. अन्नाचं सेवन करत असताना, कामविकार उपभोगत असताना किंवा आपण जर कुणावरती चिडलेले असू तेव्हा किंवा निद्रा घेत असताना, चित्त जर आपलं व्यग्र असेल, विचार असतील, खूप काळजी असेल तेव्हा आपल्या श्वासांची गती नेहमीपेक्षा बदललेली असते, जास्त झालेली असते. जेव्हा आपण कमीत कमी विचारांमध्ये असतो, कोणत्या काळजीतही असत नाही आणि कोणती व्यग्रताही असत नाही, तेव्हा आपले श्वास एका संथ लयीमध्ये चालू असतात. असत्क्रिया याचा अर्थ ही लय बिघडणे. ही लय बिघडली की त्याचा परिणाम आपल्या चित्तवृत्तीवरती होतो किंवा चित्तवृत्तींवरचा परिणाम या लयीवरती होतो, असा यांचा परस्पर संबंध आहे.
साधकाचं लक्ष या लयीकडं असतं. अंतर्मुखतेनं तो जगत असल्यामुळं या लयीवरती लक्ष ठेवून तो व्यवहारामध्ये असतो. त्यामुळं काही बिकट प्रसंग आले, काळजीचे किंवा व्यग्रतेचे प्रसंग आले तरी तो स्थिर राहू शकतो. आपल्या श्वासांवरती लक्ष ठेवणे हा साधनेतील एक महत्त्वाचा भाग आहे. जेव्हा या श्वासांची गती जोरजोरात वाहू लागते किंवा अनियंत्रित होते तेव्हा त्याला असत्क्रिया असं म्हटलं जातं. या असत्क्रियेला साधक टाकतो. याचा अर्थच असा की तो त्याचे श्वास सूक्ष्म करण्याचा प्रयत्न करतो. आता श्वास सूक्ष्म करणे हे अनेक पद्धतींनी करता येतं. यामध्ये हठयोगसुद्धा येतो आणि सहजयोगसुद्धा येतो. पण मुख्यतः तो मनाला शांत करण्याचा प्रयत्न करत असल्यामुळं जसं जसं मन शांत होतं तसं तसं त्याचे श्वासही शांत होत जातात. जेव्हा मन शांत करणं कठीण जातं तेव्हा तो श्वासांवरती अनुसंधान ठेवतो आणि मग मन आपोआपच शांत होतं. बरेच जण हा प्रयोगसुद्धा सांगतात पहा की जेव्हा तुम्हाला राग आला असेल तेव्हा तुमच्या श्वासांकडे लक्ष द्या, 50-100 श्वास मोजा, आपोआप त्याचा परिणाम राग शांत होण्यासाठी होतो. असं का घडलं? कारण त्यांचा परस्पर संबंध आहे म्हणून. हेच आपण बघितलं मगाशी की आपल्या प्राणाच्या गतीचा म्हणजेच श्वासाच्या गतीचा आपल्या मनोवृत्तीशी संबंध असतो. साधक हा संबंध सांभाळून जीवन जगतो, म्हणूनच असत्क्रिया तो टाकतो, सोडून देतो असं समर्थ म्हणतायत. त्याचा परिणाम असा होतो की दिवसेंदिवस त्याची चित्तवृत्ती शांत होऊ लागते आणि शांत झालेली चित्तवृत्ती नंतर शून्यावस्थेकडं जाणं सोपं जातं. जसं आपण व्यग्रतेमध्ये आहोत तर त्यावेळी मनाला शांत करणं कठीण आहे, पण शांत मनाचाच अभ्यास जर आपला कायमचा असेल तर त्या मनाला आणखी शांत करून शून्य करणं सोपं आहे. साधक अशा प्रयत्नांमध्ये असतो. दुसरा एक साधन प्रकार म्हणजे कुंडलिनी योग. कुंडलिनी जेव्हा जागृत होते तेव्हा त्याचाही परिणाम श्वासांवरती होतो. अर्थात कुंडलिनी योगामध्येच केवळ कुंडलिनी जागृत होते असं नाही, सद्गुरू संकल्पानं सुद्धा शिष्याची कुंडलिनी जागृत करू शकतात.
भगवंताच्या भक्तिभावानं केलेल्या नामस्मरणानं सुद्धा कुंडलिनी जागृत होते. सद्गुरूंनी जर ध्यान साधना सांगितली असेल तर त्याने सुद्धा कुंडलिनी जागृत होते. सद्गुरुपदिष्ट कोणत्याही साधनाने कुंडलिनी जागृत होतच असते. पण या कुंडलिनी जागृतीचा परिणाम श्वासांवर कसा होतो हे सांगताना ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायात माऊली म्हणतात, नासा पुटवनी वारा जो जात असे अंगुळे बारा, तो गच्च धरुनी माघारा आतू घाली. ती काय करते? ती म्हणजे जगदंबा म्हणजेच कुंडलिनी काय करते तर आपल्या नाकपुड्यातून बाहेर वाहणारा वारा आत घालते. बाहेर वाहणारा वारा म्हणजे आपल्या श्वासांची गती. ती सर्वसामान्यतः 12 अंगुळ्यांच्या आसपास असते असं माऊली म्हणतायत. ती गती ही कुंडलिनी शक्ती आत घालते. म्हणजेच साधकाचे श्वास सूक्ष्म होत जातात. मगाशी आपण अगदी तर्कशुद्धरित्या पाहिलं की कशा आपल्या मनोवृत्ती श्वासांच्या गतीवरती अवलंबून आहेत. म्हणजे याचा अर्थ असा झाला की या दोन्हीपैकी एक गोष्ट जर संथ झाली तर दुसरी गोष्ट संथ होणारच. जागृत झालेली कुंडलिनी काय करते? माऊली म्हणतायत ती श्वासांची गती संथ करते. याचा अर्थ मनोवृत्ती चित्तवृत्ती शांत होणारच, कारण या परस्परावलंबी गोष्टी आहेत. आणि अशांत असलेली मनोवृत्ती, अस्थिर असलेली चित्तवृत्ती, आत्यंतिक बहिर्मुखता ही काय आहे तर असत्क्रिया आहे. किंवा श्वासांच्या भाषेत सांगायचं झाल्यास अनियंत्रित वाहणारे श्वास ही असत्क्रिया आहे. तर समर्थ म्हणतायत साधक ही असत्क्रिया टाकतो आणि सत्क्रियेला धरतो. म्हणजेच काय तर आपले श्वास सूक्ष्म करण्याचा तो प्रयत्न करतो, अधिकाधिक ध्यानधारणा नामसाधना करतो, त्या साधनेमध्ये स्वतःला विसरण्याचा अभ्यास करतो. आणि असं करणं म्हणजे सत्क्रियेला धरणं. आणि मगाशी जसं आपण आचरणात्मकदृष्ट्या असत्क्रियेचा अर्थ पाहिला, तसंच सत्क्रियेचा अर्थ म्हणजे ज्या कर्मांनी, ज्या विचारांनी, ज्या चिंतनांनी भगवंताजवळ पोहोचता येतं ती कर्मे, ते विचार, ते चिंतन करणं म्हणजे सत्क्रिया धरणं. आपल्या हातात निवड करण्याचं स्वातंत्र्य आहे. डोळे आहेत तर डोळ्यांनी काय बघायचं याचं स्वातंत्र्य आहे. आपल्यातले विकार वाढतील असं दृश्य पाहायचं की पांडुरंगाच्या मूर्तीकडं पाहायचं हे साधकानं ठरवायचं.
हात आहेत तर त्यानं दुसऱ्यांची सेवा करायची, भगवंताची पूजा करायची की दुसऱ्यांना त्रास द्यायचा, याचा निर्णय ज्याचा त्याचा आहे. मन आहे ते विचार करू शकतं, संकल्प विकल्प करू शकतं. तर मग विचार विषयाचे करायचे की संतांचे, सद्गुरूंचे, भगवंताचे करायचे, हा साधकाचा प्रश्न आहे. द्वेष, मत्सर, राग, लोभ यांच्या आधारानेही मनाला वागवता येतं. कोण माझ्याशी कसं वागलं, कोण मला कसं बोललं याचाही विचार करता येतो. आणि श्री महाराजांच्या चरित्राचा, भगवंताच्या लीलांचा विचारही करता येतो. यामध्ये जो भगवंताकडे जाणाऱ्या कृतीला निवडतो तो साधक असतो असं समर्थ म्हणतायत. ते म्हणतात साधक काय करतो तर सत्क्रिया वाढवतो. याचा अर्थ प्रयत्नपूर्वक सत्क्रियेचा तो अभ्यास करतो. ज्या आचरणाच्या योगानं, ज्या चिंतनाच्या मननाच्या योगानं भगवद्भाव वाढेल, भगवंताची भक्ती वाढेल, सद्गुरूंप्रतीचा भाव वाढेल, ती गोष्ट तो करतो. आणि याला म्हणायचं सत्क्रिया वाढवणं. इथे सुद्धा समर्थांची शब्दयोजना पहा. ते म्हणतायत सत्क्रिया तो वाढवतो. आपण कोणतीही गोष्ट केव्हा वाढवतो? जेव्हा ती गोष्ट आपल्याकडे थोडी असते तेव्हा. 2 रुपये आहेत, त्यामध्ये वाढ झाली म्हणून 10 रुपये झाले. पण 2 रुपये होते ना? अगदी 0 रुपये असतील तरी त्यात वाढ झाली आणि 10 रुपये झाले. म्हणजे शून्य का होईना तिथे होतं. तसं प्रत्येक जीवामध्ये सत्क्रियाही आहेच. प्रत्येक जीवाचा प्रवास आनंदाकडे, समाधानाकडे, तृप्तीकडे, शांतीकडे चाललेला आहे. कुणालाही तुम्ही विचारा शांती हवी का नको, सगळ्यांचं उत्तर होकारार्थीच येईल. समाधान हवं का नको, आनंद हवा का नको, होकारार्थीच उत्तर येणार. कारण हा आनंद, हे समाधान हेच आपलं मूळ स्वरूप आहे. म्हणजे काय, तर आपल्यामध्ये सत्क्रिया आहेच. असलेल्या गोष्टीत वाढ होणं म्हणजे ती गोष्ट वाढवणं. म्हणून समर्थ म्हणतात की साधक सत्क्रिया वाढवतो. श्री महाराजांचं एक वाक्य आठवा. श्री महाराज म्हणतात, आपल्यामध्ये जसा देवांश आहे तसा तो मारुतीमध्येही होता. मारुतीने तो फुलवला, आपण तो झाकून विझवून टाकला. श्री महाराजांना काय सुचवायचं आहे? परमात्म्याचं स्वरूप आपल्या अंतरामध्ये आहेच. मारुतीरायांच्याही होतं. मारुतीरायांनी ती सत्क्रिया वाढवली, आपण ती वाढवत नाही असं श्री महाराज म्हणतायत. आणि समर्थ इथे सांगतायत की जो ती वाढवतो तो साधक असतो.
म्हणजे पहा, दोन्ही बाजूंनी या शब्दांचे अर्थ जुळून आले. असत्क्रिया आणि आपल्या जीवनाची होणारी अनियंत्रित हालचाल, श्वासांची अनियंत्रित गती, आणि सत्क्रिया म्हणजे आपली भगवंताकडे होत जाणारी वाटचाल आणि दुसऱ्या बाजूला आपले शांत होत जाणारे श्वास, शांत होत जाणारं आपलं चित्त, आपलं मन. समर्थांनी दोन्ही पद्धतींनी उपदेश केला की तो असत्क्रिया तर सोडतोच, पण सत्क्रिया वाढवतो. आणि ही वाढवलेली सत्क्रिया अर्थातच स्वरूपस्थितीलाही वाढवते. स्वरूपस्थिती बळावली या नाव साधक. स्वरूप प्रत्येकामध्येच आहे, अगदी किडामुंगीमध्ये पण आहे, आपल्यातही आहे आणि मोठ्या जनावरांमध्येही आहे. पण जसं आपण मगाशी श्री महाराजांचं वाक्य पाहिलं की मारुतीमध्ये असलेला देवांश त्यानं फुलवला आणि आपण तो फुलवत नाही, हा दोष जो काढून टाकतो तो साधक असतो. तो त्याच्यातील देवांश फुलवतो, त्याच्यातील सत्क्रिया वाढवतो आणि त्याच्याच आत असलेल्या स्वरूपाला आणखी घट्ट करतो. याचा अर्थच असा की स्वरूपाचा त्याचा बोध घट्ट होतो, स्वरूपाची त्याची जाणीव घट्ट होते. जी असत्क्रियेची जाणीव असते, देहबुद्धीची जाणीव असते, ती मागे राहून मी आत्मा ही जाणीव दृढ होत जाते आणि यालाच स्वरूपस्थिती बळावणे असं म्हणतात. ही खरं म्हणजे आपोआप घडून येणारीच क्रिया आहे, पण त्यासाठी काय करावं लागतं तर असत्क्रिया टाकावी लागती आणि सत्क्रिया वाढवावी लागती. हा साधकाचा मोठा गुण समर्थांनी सांगितला. असत्क्रिया ते सोडिली आणि सत्क्रिया ते वाढविली, स्वरूपस्थिती बळावली या नाव साधक. आता यापुढील साधकनिरूपण आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.